पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पारूला चल जाऊ दारूला गावाच्या वाडीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पारूला पप्पी दे पारूला, पारूला चल जाऊ दारूला यावरच्या आडीला, ए चल जाऊ दारूला यावरच्या आडीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पारूला पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पारूला चल जाऊ दारूला यावरच्या वाडीला. चल जाऊ दारूला वरच्या आडीला, चल जाऊ दारूला वरच्या आडीला. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, चक्रम चल जाऊ दारूला यावरच्या वाडीला.
अरे हर काय
चक्रम ह बघ खोकल्यावरचं औषध.
हा खोकल्यावरचं औषध? अरे मला ब्रँडी आहे ती, ओडका आहे ओडका.
अरे हा औषध घेतलंस ना की खोकला कसा पटकन निघून जातो,
कसं जातो?
पटकन. अरे तुला पाहिजे आहे काय?
दे वाईस बघू, दे रे.
तुला झेपणार नाही रे. अरे नको रे,
अरे वाईस बघू
बोलतोस तर धर.
जर
अरे मिळाला काय झालं?
बरोबर नाही तर.
अरे मिळाला तुझ्या गटारातल्या पाण्यापेक्षा हे औषध बरं तरी यार.
अरे ते दहा रुपये देत,
दहा रुपयात तुझं काय?
मग किती रुपये देत?
अरे दोनशे रुपये, दोनशे.
अरे मोठला दहा रुपये देत.
तू मला पैसे उगीच घातलं.
महाराजाची वेळ झाली.
मथुरे नगरचा राजा उग्रसेन,
राजा उग्रसेन,
मथुरे नगरचा राजा उग्रसेन,
मथुरा नगरीचा राजा उग्रसेन,
त्याचा पुत्र कंस सैतान,
त्याचा पुत्र कंस सैतान,
त्याचा पुत्र कंस सैतान,
त्याचा पुत्र कंस सैतान.
राजो करे आनंदात, राजो करे आनंदात,
राज हो करे आनंदात, राज हो करे आनंदात.
शिपाई दोन ठेवलत पाऱ्याला, शिपाई दोन ठेवलत पाऱ्याला,
शिपाई दोन ठेवलेत पाऱ्याला, शिपाई दोन ठेवलेत पाऱ्याला.
कृष्णदेव राजवाड्याला, कृष्णदेव राजवाड्याला,
कृष्णदेव राजवाड्याला, कृष्णदेव राजवाड्याला.
दोष नाही धन संपत्तीला, दोष नाही धन संपत्तीला,
दोष नाही धन संपत्तीला, दोष नाही धन संपत्तीला.
निघून चालले राजवाड्याला, निघून चालले राजवाड्याला,
निघून चालले राजवाड्याला, निघून चालले राजवाड्याला.
दोष नाही धन संपत्तीला, दोष नाही धन संपत्तीला,
दोष नाही धन संपत्तीला, दोष नाही धन संपत्तीला.
कंस राजा दुष्टाने मातला, कंस राजा दुष्टाने मातला,
कंस राजा दुष्टाने मातला, कंस राजा दुष्टाने मातला.
गर्व त्याला कसला जडला, गर्व त्याला कसला जडला,
गर्व त्याला कसला चढला, गर्व त्याला कसला चढला.
कृष्णदेव येतो या भेटीला, कृष्णदेव येतो या भेटीला,
कृष्णदेव येतो या भेटीला, कृष्णदेव येतो या भेटीला.
मथुरे नगरीचा कहून, मथुरे नगरीचा राजा कहून, तिन्ही लोक माझे नाव ऐकतात, थरथर कापत असतात. सर्व तिन्ही कर माझ्याच नावाचा जय जयकार होत असतो. <laughs> अरे हो, आले लक्षात. रोज दहा वाजता भरणारा बाजार, नित्य भरणारा बाजार आज भरला नाही. प्रथम शिपायांची चौकशी करून पाहतो. महाराजांची विश्रांती चालली वाटतं.
होय, तू पण जाऊन झोप.
महाराज, एक समस्या आहे आणि न्यायनिवाडा करायचा आहे.
काय आहे?
<laughs> महाराज, एका सावकाराची गाय एका शेतकऱ्याने पळवून नेली तर त्याने काय करावं?
सोपं आहे. त्या शेतकऱ्याला सांग सावकाराची बायको पळवून ने.
शिपाई भर दुपारी राजवाड्यात पहारा देताय की झोपा काढताय?
अरे आतमध्ये ये, कुठे जातोस तू? साला काढेल माझी.
मी चालला घरी, चालला घरी, चालला मी काम सोडून.
अरे अरे जाऊ नको, साला काढेल माझी, ये इकडं.
अरे मियाला त्याच्या घरी कोण काय बायको बरं नाही काय? मियाला येतो तसा साल्टी घाला.
अपुराम, बोलाव त्याला आतमध्ये.
अरे आतमध्ये ये, मी याला साला काढतोय माझी.
नाही नाही नाही, मी चालला
अरे तू ये,
नाही, मला परवडण्यातलं नाही.
अरे तू ये आतमध्ये, साला काढेल माझी.
बोलाव.
अरे ये, अरे ये आतमध्ये ये.
महाराजांना सांगायचं काय?
काय
महाराजांना सांगायचं आदराने बोलवायचं काय?
कसं बोलवायचं?
आदराने.
महाराज मी काय म्हणतो, आपला खरीद माणूस आहे, ते आताच ठेवलंय आदराने बोलवा त्याला.
काय असं काय आदराने कसं बोलवायचं?
कसं बोलवायचं?
या अक्रम महाराज या.
महाराज या अक्रम महाराज या.
अक्रम महाराज यावे यावे.
असं नाही, कसं आदराने बोलवायचं.
महाराज आदराने बोलवा.
अक्रम महाराज यावे यावे.
यावे यावे.
बोलाव त्याला.
अक्रम महाराज यावे यावे. साला काढतो माझी या.
हे वाजवे.
बोंडाच्या झाडाखाली गोंद्या आमचा दारू पाडी. बोंडाच्या झाडाखाली गोंद्या आमचा दारू पाडी.
बोंडाच्या झाडाखाली गोंड्यांचा दारू पाडी. बोंडाच्या झाडाखाली गोंड्यांचा दारू पाडी.
बोंडाच्या झाडाखाली हा गोंद्या आमचा दारू पाडी. बोंडाच्या झाडाखाली हा गोंद्या आमचा दारू पाडी.
ए बोंडाच्या झाडाखाली गोंड्यांचा दारू पाडी. बोंडाच्या झाडाखाली गोंड्यांचा दारू पाडी.
कोणी नाही मिठी मारा त्याला, मिठी मारा. हा गोंद्या आमचा पांड्या मारे.
कोणतरी पण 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 धरा. हे काय या ठेवा आतमध्ये जाऊन. काय प्रकार आहे तो? उचला ते.
बाटली याची साला तो आमची काढतो, तुझं काय जातं?
ही बाटली आहे माझी, तू मारलंस मला. ही बाटली मी माझ्या घरी घेऊन जा घेऊन जाणार आहे. तुझं काय म्हणणं आहे?
उचला ते, घेऊन ठेवा आतमध्ये.